नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardha Pariksha Guru या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा 2023च्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण बघत आहोत. आपण आज अर्थशास्त्र या घटकावरील जे काही 15 प्रश्न विचारले होते त्यांचं विश्लेषण बघूया. ओके, ही परीक्षा झाली ती जुन 2023ला. यापूर्वी आपण इतिहास आणि राज्यघटना यांचे 15-15 प्रश्नाचे विश्लेषण केलेले आहे. ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जातील. चला तर मग प्रश्न बघू. बघा, हा प्रश्न विचारला होता, खालीलपैकी कोणते प्रमुख धोरणात्मक हस्तक्षेप हे भारतातील भूसुधारणांचा भाग होते? भारतातील भूसुधारणा, प्रत्येक वर्षी एक तरी प्रश्न भूसुधारणावर असतो राज्यसेवा प्रीला. बघा त्याच्यामध्ये कोणते होते, मी उत्तर सांगतो, तुम्ही काय करा, व्हिडिओ स्टॉप करून उत्तर देण्याचा प्रयत्न करा, त्याच्यानंतर व्हिडिओ पुन्हा प्ले करा. याचं उत्तर आहे हे काय, वरीलपैकी सर्व. काय काय होते? मध्यस्थांचे निर्मूलन, कुळ पद्धती सुधारणा, जमीन धारणेवर कमाल मर्यादा निश्चिती आणि भूधारणांचे एकत्रीकरण, हे चारीसुद्धा काय भूसुधारणांचे भाग होते. ओके, पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता, अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी कोण आहेत? बघा, अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी, मी त्याचं डायरेक्ट उत्तर सांगतो. काय याचं उत्तर? उत्तर पर्याय क्रमांक 3, फायनल कीनुसार सांगतो मी तुम्हाला. राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्त योजनेखाली नाहीत असे ज्येष्ठ नागरिक. बघा, अन्नपूर्णा योजना 2000-2001 दरम्यान सुरू करण्यात आली होती. ओके, 2000-2001. जे काही 65 वर्षापेक्षा अधिक वयाचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी ही योजना सुरू केली होती. प्रति व्यक्ती प्रति महिना 10 किलो अन्न यामध्ये दिले जात होते. ओके, 10 किलो अन्नधान्य. म्हणजे राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजनेखाली नाहीत असे लोकांना काय केलं, अशा ज्येष्ठ नागरिकांनाच दिले जात होते. ओके, त्यांचं स्थापना वर्ष पुढं तर योजनेवर सुद्धा अर्थशास्त्राला प्रश्न 2 ते 3 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. ओके, पुढचा प्रश्न बघू. बघा, पुढचा प्रश्न आहे अर्थशास्त्रामधला तिसरा प्रश्न विचारण्यात आला होता. कोणता? संतुलित वृद्धीचा दराचा उद्देश हा असतो. संतुलित वृद्धी दर, याच्या मागं उद्देश विचारला. मी तुम्हाला उत्तर सांगतो. याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1, उत्पन्नाचा वृद्धी दर, उत्पादन दर आणि नैसर्गिक साधन संपत्ती वृद्धी दर यातील समानता हा काय असतो? संतुलित वृद्धी दराचा उद्देश असतो. ओके, असा प्रश्न विचारण्यात आला होता. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता, नागरीकरण म्हणजे काय? सरळ आणि सोपा प्रश्न होता, मात्र कन्फ्यूज करणारा होता. ओके, वेगवेगळे त्याच्यामध्ये पर्याय दिले होते. नागरीकरण म्हणजे काय? सरळ ह्याचं उत्तर सांगतो मी तुम्हाला. पर्याय क्रमांक 1 आहे, शहरामध्ये लोकसंख्येचे केंद्रीकरण, याला काय म्हणतात? नागरीकरण. आता शहरामध्ये लोकसंख्येचे केंद्रीकरण हे तर होणारच नाही, खेड्यामध्ये लोकसंख्येचे केंद्रीकरण हे पण होणार नाही. लोकसंख्येच्या घनतेत वाढ हे होऊ शकते, मात्र हे नागरीकरण होऊ शकत नाही. म्हणून काय आहे, पर्याय क्रमांक 1च बरोबर आहे, शहरामध्ये लोकसंख्येचे केंद्रीकरण. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, अर्थशास्त्र या घटकावर विचारण्यात आला होता.
बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आपण राज्यसेवा या पूर्वपरीक्षेसंदर्भात सर्व प्रश्नपत्रिका बघणार आहोत, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. या व्हिडिओ लेक्चरला नक्कीच लाईक करा. बघा, पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, अटल पुनरुज्जीवन व शहरी परिवर्तन अभियान अमृत योजनेविषयी बरोबर नाही असं विधान निवडायचं होतं. बरोबर नाही. बघा कोणकोणतं आहे बघू आपण. 1 नंबरचं विधान आहे, अमृत हे भारत सरकारचे प्रमुख अभियान आहे. बरोबर आहे, अमृत प्रमुख अभियानच राहणार. ओके. पर्याय क्रमांक 2, गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालय यांनी हे अभियान सुरू केले. कोणत्या मंत्रालयानं कोणतं अभियान सुरू केलं? मंत्रालय तुम्हाला पाठ करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर ते देशभरातील शहराचे पाण्याच्या पुरवठ्याचे आव्हाने सोडवितो. हे विधान चुकी. पाण्याची पुरवठ्याची आव्हाने फक्त तेवढं सोडतो का नाही. 25 जून 2015 काय करण्यात आली? 500 शहरामध्ये ते कार्यान्वित करण्यात आले. फायनल कीनुसार हे उत्तर आहेत. ओके. काय, 1 लाखपेक्षा अधिक जे काही शहर आहेत, 500 शहरे, 1 लाख लोकसंख्येपेक्षा अधिक, 1 लाख लोकसंख्येपेक्षा अधिक जे काही शहरं आहेत 500 प्लस, तर त्यामध्ये अमृत योजना सुरू करण्यात आली होती. शहरांचा विकास करण्यासाठी ही योजना होती. ओके. पुढचा प्रश्न आहे, दारिद्र्यावर हमखास 1 किंवा 2 प्रश्न, 2-3 प्रश्न विचारतातच. एक मी तुम्हाला सांगितलं भूसुधारणा आणि दारिद्र्यावर 2 किंवा 3 प्रश्न, हा दारिद्र्यावर प्रश्न विचारला होता. बघा, सॉरी एक मिनिट, बघा, बघा हा प्रश्न आहे कोणता, जेव्हा एखाद्या कुटुंबाचा वंचितता गुणांक किती असतो टक्केपेक्षा, ह्याचं उत्तर सांगतो मी तुम्हाला काय, 33.3% पेक्षा अधिक असतो, त्यावेळी ते कुटुंब अनेकांगी दारिद्र्य मानले जाते. बहुअंगी दारिद्र्य केव्हा मानले जाते? त्या कुटुंबाचा कुटुंब वंचितता गुणांक राहतो बा 20%पेक्षा जास्त, 50%पेक्षा जास्त, म्हणजे ते अनेकांगी दारिद्र्य आहे किंवा नाही त्या कुटुंबाचा, तर 33.3. ते कोणत्याही पुस्तकात तुम्हाला अर्थशास्त्राच्या भेटून जाईल आपल्या ह्याच्यात. पुढचा प्रश्न आहे अर्थशास्त्रावर विचारलेला कोणता आहे, जुलै 1991 पासून अर्थव्यवस्थेतील पुरवठा बाजू सुधारणासाठी व्यापक उदारीकरणाचे उपाय लागू केले आहे. यातील अधिक महत्त्वाचे काय आहे? बघा, ज्या काही आर्थिक सुधारणा आहेत यावर 1 किंवा 2 प्रश्न हमखास विचारतात पूर्वपरीक्षेला. तर याचं काय पर्याय क्रमांक 4 अ ब क ड असं आहे. ते दिसत नाही समोरचं अ ब क ड, म्हणजे चारही पर्याय बरोबर आहेत. व्यापार आणि भांडवल प्रवाह सुधारणा बरोबर आहे 1991चा आर्थिक सुधारणा धोरणात. औद्योगिक विनियंत्रण, त्याच्यानंतर निर्गुंतवणूक आणि सार्वजनिक उद्योग सुधारणा, त्याच्यानंतर वित्तीय क्षेत्र सुधारणा. ओके, तर तुम्हाला माहिती आहे जुलै 1951मध्ये आपल्याला काय केलं होतं, म्हणजे आर्थिक सुधारणा केलं होतं. त्यावेळेस पंतप्रधान कोण होते? PM माहिती आहे तुम्हाला कोण होते? नरसिंहराव. हे काय होते? PM होते. त्यांना नुकताच काय करण्यात आला? भारतरत्न हा पुरस्कार मरणोत्तर देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर अर्थमंत्री कोण होते? अर्थमंत्री मनमोहन सिंग होते. ओके, हे एक लक्षात असू दे. यामध्ये LPG धोरणाचा स्वीकार करण्यात आला. LPG म्हणजे लायब्रेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन, म्हणजे खाजगीकरण, खौजा धोरण म्हणतो आपण, खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण या धोरणाचा स्वीकार 1 जुलै 1991मध्ये करण्यात आलेला आहे. ओके, पुढचा आपण प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आलेला होता. आता हा प्रश्न सोपा होता बघा. काही प्रश्न असे सोपे राहतात. विविध योजना दस्तऐवजातून नियोजनाची दीर्घकालीन उद्दिष्टे खालीलप्रमाणे दिसून येतात. आता कोणती योजना जर म्हणलं तर खालीलपैकी कोणती उद्दिष्ट राहतात? आता हे सर्व म्हणजे काय ओढ काही नाही याच्यामध्ये. आर्थिक वृद्धी, आत्मनिर्भरता, ओके, एखाद्या योजनेचं हे उद्दिष्ट असू शकते. बेकारी निर्मूलन, उत्पन्नात विषमतेत घट करायची, बरोबर आहे. गरिबी निर्मूलन, आधुनिकीकरण हे पण बरोबर आहे. समावेशक आणि शाश्वत वृद्धी हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे दीर्घकालीन उद्दिष्टांचा हा कोणतीही एखादी योजना भाग असू शकते. ओके, याचे सर्व पर्याय कसे तर योग्य आहे. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे बघा, योजनेवर 1 ते 2 प्रश्न असतात. मात्र यांनी पहिली, दुसरी अशी अशी योजनेवर डायरेक्ट प्रश्न विचारतात, त्याचा काय विश्लेषणात्मक प्रश्न विचारले. बघा, पुढचा प्रश्न आहे, योजना निर्मिती आणि यशासाठी पुढील बाबीची गरज असते. आता काय याची गरज असते? पर्याय क्रमांक 4, सर्वपैकी सर्व बरोबर. नियोजन आयोग, आकडेवारी, उद्दिष्ट बरोबर आहे. लक्ष्य आणि अग्रक्रम निश्चिती, संसाधन संकलन बरोबर आहे. अभ्रष्ट आणि कार्यक्षम प्रशासन, योग्य विकास धोरण हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर प्रशासन काटकसर आणि शिक्षणाचा पाया हे सुद्धा बरोबर आहे. सर्व पर्याय बरोबर आहे. बघा, पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न अर्थशास्त्र विचारला होता. बघा, एखाद्या शास्त्रज्ञावर प्रश्न विचारतात, एखादा शास्त्रज्ञ आणि त्याचं एक विधान, एखादा देश गरीब असतो आणि तो गरीबच असतो असं एक विधान दिलं होतं. हे विधान कोणाचं आहे? असं फेमस एखादा विधान, हे कोणाचं विधान आहे? रॅग्नर नर्क्से हे अमेरिकेचे अर्थशास्त्रज्ञ आहेत, यांचं हे विधान फेमस आहे. एखादा देश गरीब असतो कारण तो गरीबच असतो. ओके, असं एक विधान आहे. ओके, नाही समजलं तरी काय करा, उत्तर असे स्टेटमेंट सहज आपल्या नजरेखालून वाचताना जातात पुढं, लक्षात असू द्या. एका स्टेटमेंटवर प्रश्न विचारतात. संतुलित वृद्धी विकास सिद्धांत मध्ये संतुलित, बघा, संतुलित विकास या टॉपिकवर हा प्रश्न विचारण्यात आले. पर्याय क्रमांक 3, अर्थव्यवस्थेची सर्व क्षेत्रे काय आहे? संतुलित सिद्धांतानुसार मध्ये संतुलनाची गरज, अर्थव्यवस्थेची जेवढे काही क्षेत्र असतात त्यांच्यामध्ये संतुलनाची गरज असते. हे संतुलित वृद्धी सिद्धांताचा काय आहे? सिद्धांतानुसार त्याची गरज आहे. बघा, आणखी एक तुम्हाला दोन मतं, वरच्या शास्त्रज्ञाचं मत विचारलं, या एक शास्त्रज्ञाचं मत विचारलं. आता हा शास्त्रज्ञ कोणता? शुपिटर. कोणता? बघा, शुपिटरच्या मते 2, विकास म्हणजे स्थितिशील स्थितीत खंडित आणि उत्स्फूर्त बदल होय. बघा, तुम्हाला जर नाही समजलं तर तुम्ही इंग्रजीमध्ये वाचू शकता. तर वृद्धी म्हणजे क्रमशः किंवा स्थिर दीर्घकालीन बदल जो हळूवार बचत आणि लोकसंख्या वाढीमुळे होतो. बघा, दोन वाक्य हे काय पाहिजे, माहीतच पाहिजे. पण हे वाक्य समजा ह्याच्यामध्ये काही ऑड दिलेलं नाही तर तुम्ही दोन्ही बरोबर मारू शकता, शक्यता आहे त्याची. तर दोन्ही काय आहेत, विधानं योग्य आहेत.
त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे अर्थशास्त्र या घटकावरचा विचारलेला, कोणता विचारला होता? दारिद्र्य निर्मूलनाच्या ज्या काही समिती असतात त्या समितीवर एक प्रश्न असतो. रंगराजन समिती 2014ने, ही 2014ची रंगराजन समिती, विजय तेंडुलकर समितीसुद्धा आहे आपली. तर 2011-12साठी दारिद्र्य रेषा दैनंदिन दरडोई उपभोग खर्च शहरासाठी किती, ग्रामीण भागासाठी किती निश्चित केला होता? तर योग्य उत्तर काय याचं? पर्याय क्रमांक 2, 47 रुपये शहरी भागासाठी आणि 32 रुपये काय केलं होतं ग्रामीण भागासाठी खर्च निश्चित केला होता. कोणत्या समितीने? रंगराजन समितीने. कोणत्या वर्षीचा? 11-12. बघा इथं वर्ष पण बदललेले आहे, तुम्ही ते निश्चित त्याच्या त्या दारिद्र्याच्या ज्या काही समिती असतात त्यांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा एक प्रश्न विचारण्यात आला होता योजनेवर. बघा अमृत योजना विचारली, आणखी एक विचारली ही एक योजना 2014मध्ये शासनाने वित्तीय समावेशनासाठी खालीलपैकी कोणती योजना सुरू केली? कोणती योजना वित्तीय समावेशनासाठी? तुम्हाला माहिती आहे प्रधानमंत्री जनधन योजना. 3 ते 4 वेळेस प्रश्न विचारलेला आहे प्रीलाच जनधन योजनेवर. आता योजनेची घोषणा तुम्हाला माहिती आहे 15 ऑगस्ट 2014ला केलेली. पुन्हा नवीन त्यावेळेस पंतप्रधान होते मोदी यांनी. आणि सुरुवात केव्हा झालेली? 28 ऑगस्ट 2014. सुरुवात आणि घोषणा वेगवेगळं आहे. सुरुवात घोषणा 15 ऑगस्टची आणि सुरुवात 28 ऑगस्टची जनधन योजना. पुढचा एक प्रश्न आहे, जेंडर बजेट म्हणजे काय? बघा जेंडर बजेटवर प्रश्न विचारण्यात आला होता. जेंडर बजेट म्हणजे काय? सामान्य अर्थसंकल्पातच महिलांसाठी स्वतंत्र तरतुदी. म्हणजे काय जेंडर बजेट म्हणजे काय? वेगळा महिलांसाठी असा काही अर्थसंकल्प नाही. सामान्य जो काही अर्थसंकल्प असतो त्यामध्येच एक वेगळ्या तरतुदी. ओके, असे 15 प्रश्न विचारण्यात आले होते अर्थशास्त्राचे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओ लेक्चरला लाईक करा. ओके, भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.